नमस्कार, कसे आहात सगळेजण? माझं नाव सायली आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलला, ज्याचं नाव आहे Bindass sailee lifestyle. आणि आता आपण चाललोय माझ्या फार्म हाऊस मधला किल्ला बघायला. कर्जत पासून तीन किलोमीटर वर माझा फार्म हाऊस आहे आणि आता मी तिकडे चालली आहे, कारण की दिवाळी म्हटल्यावर आपल्या डोक्यात येतात ते म्हणजे पहिले किल्ले, छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले. आणि आता मी माझ्या फार्म हाऊसवर तोच किल्ला बनवायला चालली आहे. तर चला तर आता आपण सगळे मिळून किल्ला बनवू.
भोसरीची पाटी गेला.
आता आपण माझ्या फार्म हाऊस पर्यंत पोहोचलेलो आहोत.
हाय सायली.
हाय.
अरे वा, तुझी झाली का दिवाळीची तयारी?
हो, दिवाळी म्हटल्यावर आपल्याला पहिला आठवतो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला, आणि तो आता माझा पाच तासाच्या मेहनतीनंतर बनवून तयार आहे.
काय काय वापरलेस तू या किल्ल्यासाठी?
मी या किल्ल्यासाठी विटा, दगड, पाणी, त्याच्यानंतर आपल्याला माती, इतकं सगळं साहित्य, गेरू वापरलंय आपण, त्याच्यानंतर रंग द्यायला ब्रश.
ओके ओके आता हा तुझ्याकडे जागा आहे म्हणून तू हा किल्ला केला, पण शहरामध्ये जी मुलं राहतात आणि त्यांनाही किल्ला करायचा असतो किंवा फ्लॅट्समध्ये राहतात, तर तू काय सांगशील त्यांना, काय करा?
मी त्यांना सांगेन, जर तुम्हाला किल्ले बनवणं शक्य नसेल तर तुम्ही किल्ले विकत आणा आणि तुम्ही नक्की किल्ले बसवा तुमच्या घरात.
ओके. आणि आता तू काय काय ह्या किल्ल्याची सजावट काय काय करणार आहे, किल्ला कसा रचणार आहे?
मी किल्ला माझा मी मावळे ठेवणार आहे, बुरुजावर माझे मावळे असतील, रक्षक असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा असेल, त्याच्यानंतर आपण खाली कुस्तीचं मैदान दाखवणार आहोत, बाजार दाखवणार आहोत, आणि अजून इथे छत्रपती शिवाजी महाराज बसलेले असतील.
तुझा
आता तर याचं अर्धच काम झालंय, जेव्हा मावळे किल्ला महाराज येतील तेव्हा तो पूर्णपणे किल्ला तयार होईल असं माझं म्हणणं आहे.
मग तू मावळे कुठून आणतेस?
मी तळेगाव, हो, मी तळेगाववरनं मावळे आणते.
कारण खूप मावळे असतात तुझ्या किल्ल्यावर.
तळेगावला खूप काय म्हणतात, खूप वर्षापासून ते मावळे तयार केले जातात आणि तळेगाव याचं नाव पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरून हे केलेलं आहे, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांनी तळेगावला तळ ठोकलेला, तेव्हापासून त्याचं नाव तळेगाव असं झालंय. आणि तिकडच्या सर्व महिला, को कितीही मोठ्या महिला असो, त्या किल्ल्यांची खेळणी म्हणजे किल्ल्यांचे सगळे रक्षक मावळे बनवतातच.
ओके, मग तू दरवर्षी जाऊन आणते काय?
हा, मी दरवर्षी जाऊन तिकडूनच आणते.
ओके, ओके. मग तुला आता दिवाळीच्या मी शुभेच्छा देते आणि तू आम्हाला काय सांगशील तुझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना, युट्यूबर्सना?
मी सगळ्यांना
दिवाळी कशी साजरी करा?
मी असं सांगेन, आपल्या दिवाळीचा पहिला दिवस असतो तो म्हणजे वसुबारस. तर नक्की तुम्ही गायवासराची मूर्ती आणा आणि वसुबारसाची गायवासराची पूजा करा. त्याच्यानंतर आपली नरकचतुर्दशी असते, भाऊबीज असते, लक्ष्मीपूजन असतं, ते सगळं तुम्ही करा. आणि आता आपण परत भेटूच या.
जपून फटाके वाजवा, हो की नाही?
हां, प्रदूषण मुक्त आपला भारत देश ठेवा.
अरे ठेवा. आणि महत्वाचं काय, तू कशी पूजा करणार आहेस उद्या वसुबारसेची? कोण करणार आहे पूजा?
माझी आजी आणि मी करणार आहोत.
हा.
आणि नुकतंच माझ्या गाईला बाळ झालंय, तर वसुबारसाला अजूनच मजा येणार आहे. आणि त्या वसुबारसाच्या दिवशी गाईच्या बाळाचं नाव पण आपण डिक्लेअर करूया.
अरे वा वा, तुला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुझा पूर्ण किल्ला मावळ्यांनी आणि शिवाजी महाराजांनी सज्ज झाला की परत एकदा मी तुला भेटायला येईल Sayali.
Okay, bye.
Bye, thank you Sayali.
तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.